गर्दी बघू शकता, हे सगळे टेम्पो आहेत ना ऍड झालेले आहेत आपल्या भगवानगडाच्या दिंडीत जे लोक येतात त्या सगळ्यांचे हे टेम्पो आहेत. थांबा एक मिनिट, मागून ते आपले ह्याचे ट्रॅक्टर ते यायले तर सगळे टेम्पो बघू शकता मित्रांनो. आपल्या गडाच्या गाड्या येतात, याच्यामध्ये आपले सगळे वारकरी आहेत. हात करा एकदा. ओके, हा दुधाचा ग्लास आहे आणि इथं सगळे बघू शकता पोह्याचा नाश्ता वगैरे करतायत.
पोळलं इकडं
पोहे दूध वगैरे सगळं इथं म्हणजे नाही का दिंडीमध्ये मिळून राहिलेले. इथं पोहे बनवायला सुरू बघू शकता, गावकऱ्यांची सेवा आहे दिंडीसाठी, ते दूध वाटतायत. तुम्हाला घ्यायचं का?
दमन टाका.
ओके, ही सेवा सुरू आहे इथं यांची. इथं दिंडी डोंगरामध्ये थांबलेली, इथं एक घर आहे, इथं सगळेजण जेवणासाठी थांबलेले. इथं दिंडीतले लोक इथं जेवायला बसलेले. इथं दही धपाटे इथं खायला. इथं आपली पालखी सुद्धा थांबलेली आहे. इथं प्रत्येक वर्षी इथं पालखी थांबत असते. इथं एक घर आहे या डोंगराच्या कडेला, त्या घरापाशी थांबते, ते नियोजन करतात जेवायचं दही धपाट्याचं. आता तिकडं नाही जायचं आपल्याला, थोडंसं समोर जायचं. तर ह्या वस्तीवर दिंडी आलेली, इथं थोड्या वेळानं पावले सुरू होतील. इथं भजन घेतलं जातं, इथं जेवण असते, तर सगळ्यांना बेसन भाकरीचं जेवण राहतं. एकदम डोंगराच्या कडेलाच हे सगळं वातावरण. सगळेजण जेवायला इथं बसलेले आहेत. हा
हो, ते बेसन द्या मला. नाही ते नका ते. नको नको. दादू काय अनुभव? अरे वा, बेस्ट टेम्पल एकदम.
मित्रांनो, आता आपण आहेत मोहरी या गावामध्ये. या गावात ना आता दिंडी जस्ट पुढे निघालेली आहे जेवण वगैरे करून. आपले बाबांना सुद्धा आता जेवण केलेलं आहे. सगळे दिंडीत चालतंय.
आपले बाबा म्हणजे कोणते? हे बाबा का?
कृष्ण बाबा आताचे गडाचे उत्तराधिकारी.
हो, मेनलं का आपले बाबा म्हणजे
आता निघालेली आहे दिंडी पंढरपूरच्या दिशेनं. तसं आजचा रात्रीचा मुक्काम असणार आहे जयवंत नगरमध्ये. फार आभाळ आलेलं आहे पण पाऊस नाहीये सध्याला. वातावरण दिंडीला खूप साथ देतंय, ऊन पडत नाही, पाऊस पण येत नाही. 4 ते 5 दिवस झालं दिंडी चालतीये, आज 5वा मुक्काम असेल आणि वातावरण पण तेवढीच साथ देतंय.
अतिशय अनुकूल वातावरण आहे.
आता आपण खर्ड्यामधल्या संस्थानावर आलेलो आहेत. बघू शकताय गीतेबाबांचं संस्थान आहे खर्ड्यामधलं, भगवानगडाचं संस्थान आहे. इथं गीतेबाबांची समाधी आहे आणि समोरचं गीतेबाबांचं मंदिर आहे. गीतेबाबांच्या मंदिरासमोरच आपली पालखी थांबलेली सध्याला. आणि पलीकड सभा मंडपात आपले बाबा म्हणजेच नामदेव महाराज शास्त्री आलेले आहेत. आता तिकडे जाऊ आपण. मित्रांनो, बाबांच्या दर्शनाला लांबच लांब रांग लागलेली आहे, भरपूर गर्दी इथं झालेली आहे. हे गीतेबाबाचं मंदिर आहे. या मंदिरामध्ये लोक इकडल्या साईडनं दर्शन घेतात. तुम्ही बघू शकता आपले बाबा पलीकडे बसलेले आहेत. आता आपण गीतेबाबांच्या मंदिरामध्ये जाणार आहेत. गीतेबाबांची इथं समाधी आहे, बघू शकता दर्शन वगैरे घेण्यासाठी. भगवान बाबांचे गुरु गीते बाबा त्यांची ही समाधी आहे.
त्यात होय सामान. ही आपल्या गीते बाबांची समाधी बघू शकता सगळेजण. ऋषी भाऊ चल चल. बाहेर तुफान गर्दी झालेली आहे आणि मेन गोष्ट म्हणजे भगवानगडाचे महंत नामदेव महाराज शास्त्री तिकडे आलेले इथं. इकडल्या साईडला लांबच लांब रांग लागलेली आहे दर्शनासाठी लोकांची. आम्ही इथं फिरत होतो तेवढ्यात दिंडी निघालेली, आपले पताके घेऊन सगळे झेंडेकरी पुढे निघालेले इथं. हांडेवाल्यांना हांडे उचललेत, बरेच लोक थकून अजून बसलेले इथं. आता हे कधी उठतात काय माहिती. तर मित्रांनो आता आम्ही आलेलो इथं खर्ड्यामधल्या किल्ल्यापाशी. पाठीमागं बघू शकता वर झेंडा दिसत असेल आणि पाठीमागं खर्ड्याचा किल्ला आहे. हा जो आहे खर्ड्याचा किल्ला आहे. या किल्ल्यामध्ये जायचंय आपल्याला. चालू आहे का बंद आहे काय माहित नाही, पण चला गेल्यानंतर दाखवतो मी तुम्हाला कसा आहे हा किल्ला. किल्ल्यापाशी आलोच पण किल्लाच बंद आहे. आता काय करावं, सगळे लोक गेटच्या बाहेरच उभा आहेत. आता आम्ही इथं गावात आलेलो आहे, तिथं थोड्या वेळ दिंडी थांबणार आहे. तुम्ही बघू शकता दिंडी आलेली आहे गावामध्ये. इथले सगळे गावकरी वगैरे तिथं दिंडीची वाट बघत थांबलेले आहेत. बघू शकता साईडला सगळे थांबलेले आहेत. इकडल्या साईडला पाठीमागं पोरांचं मस्त भजन सुरू आहे. आता हे सगळं झालेलं आहे. पाऊस येण्यासारखं वातावरण झालंय, हवा सुटली, थंडगार आभाळ पण आलेलं आहे आणि एकदम शिरवाळ पडलेलं आहे.
हा का?
हा, खूप छान आहे आणि खूप म्हणजे लोकांचे ना रिस्पॉन्स खूप आहे.
मी पाहिलेलं यांना कुठेतरी.
लय भारी चॅनल, एक नंबर आहे.
हा का?
फॉलोअर्स वाढले त्यांचे आता.
मी पाहिलेलं आहे मी.
भेटते मध्ये बसल्या जागेवर.
हाव का
आनंदगावच्या ग्रुपला आहे ना ती.
आनंदगावच्या?
हा, मला म्हणते काहीच गरज नाही कुठं जायची.
हा हा
म्हणजे एक मुलगा आहे ना, पण ते नजरच पडत नाही कुठे ते.
हा, आम्ही इथंच आहे ना.
नाही, ती पुण्याला असते ना. ती म्हणते मी सगळ्या ग्रुपला ते आहे ना आनंदगावच्या.
हा हा, आनंदगावच्या.
हा
कोण गडे, काय नाव? विघ्ने.
हा, आनंदगावची लिपी लेकी त्या दिवशी मला दाखवत होते सर्व याच्यातलं.
हो का? हा बरोबर.
मला म्हणते सगळी दिंडी दिसते पंढरपूर.
हे कोणतं गाव आहे ते तर माहित नाही, पण इथं सध्याला समोर दिंडीच्या समोर डीजे लावलेला आहे गावकऱ्यांना. तिथं आपले बरेच जण थांबलेले आहेत पुढं. गावकरी गावातले पोरं आहेत, मेन म्हणजे तरुण पोरं. तरुण पोरं दिंडीच्या स्वागतासाठी थांबलेले आहेत. आपण जमलं तर डीजे वरती चढू, बघूत व्हिडिओ काढू देतात का चढून. मित्रांनो तुम्ही बघू शकता डीजेच्या गाण्यावर गावकऱ्यांना असला ताल धरलेला आहे. बघू शकता काय पोरं नाचतात. आनंद आहे आनंद. माग आपला घोडा चालतोय आणि त्याच्या माग पालखी चालतोय, बघू शकता.
आता डीजे पशी होतं, सगळे लोक तिथले नादी लावून दिलेत नाचायला. आपण बॅकला आलेलो आहे. आता आपली दिंडी आलेली पाथरूड मध्ये. सध्या समोरच्या शाळेमध्ये दिंडी जाते. इकडे साईडला डीजे वगैरे लावलेला आहे आणि आपलं भजन इथं सुरू आहे. सगळेच लोक भजनामध्ये रंगलेले आहेत. हे आपले पंडितजी भिजलेले आहेत. मागाशीच थोडासा पाऊस झाला होता, त्यांना रेनकोट वगैरे घालून त्या मृदंग वाजवत आहेत आणि सगळे गायनामध्ये तल्लीन आहेत. आता मध्ये डायरेक्ट जयवंत नगर आहे ना? हा
इथं बेदरवाडीचा फाटा आहे, चहा पाणी असतं, नंतर वडगाव.
हा हा. नंतर वडगाव, म्हणजे बेदरवाडी फाटा, तिथं चहा पाणी, नंतर वडगाव आणि त्याच्यानंतर जयवंत नगर. बघू शकता समोरनं घोडा येतोय मित्रांनो. ठिकाणी असे लोक स्वागतासाठी थांबलेले असते, तर बरेच जण लोक ताट वगैरे घेऊन, आणि प्रत्येक ठिकाणी काही ना काही असतंच लोकांचं वाटप. जसं की तुम्ही बघू शकता आता इथे लोक चहा वाटतायत. अय अय यांच्यात वाट, सगळ्यात सगळ्यात वाट, यांच्यात वाट, सगळ्यांना दे. हो, आता सगळ्यांना इथे बिस्किट पुढे सुद्धा वाटण्यात येतंय. बघू शकता लोकांचं प्रेम आणि अन्नदान. दिंडीतले जे गावकरी आहेत, गावकरी थांबलेले दिंडी. जय हरी. काय बोलायचं होतं विसरलं. सगळे बरेच गावातले लोक इथे येऊन थांबलेले होते. चला बाबा येणे पटकन, चला चला. आता थोड्याच वेळात आपली दिंडी जयवंत नगर मध्ये जाईल.
एक ना.
हा ओके,
आणि हा लय भारी फेमस आमचा लय भारी चॅनल वाला, याला सगळेजण सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो करा. गडाची माहिती सर्वांपर्यंत पोहोचवतो.
घेतले ना?
वाढले पाहिजे.
ओके. हे आमचे पुंदे महाराज यांचं परवा दिवशीच कीर्तन झालेले, काल परवा दिवशीच कीर्तन झालेले, अप्रतिम कीर्तन झालेले, वाजवायला हे होते.
बघू शकता शिवराज महाराज त्यांचे परम मित्र. नाही नाही. तर मित्रांनो, काय सुंदर रांगोळ काढली रोडवर तुम्ही बघा. हे आमचे तिडके महाराज रथाच्या खाली उतरून खाऊ राहिले. बघू शकता आपला रथ आलेला आहे, एकदम व्यवस्थित सजलेला आहे. बरेच गावकरी जमा होत चाललेले आहेत, जे वस्तीवरचे गावकरी आहेत. आणि आपल्या बाबांची गाडी आल्या कारणामुळे ना आपल्याला पुढे जायचं आहे थोड्या वेळानं, त्याच्यामुळे आपण आता मागं नाही राहू शकत, नाही तर बोलणं घुसू शकतो. मित्रांनो, आता जयवंत नगर इथनं थोडंच राहिलेलं आहे. गावकरी तिथले आपल्याला नेण्यासाठी त्यांच्या फाट्यावर आलेले आहेत. समोर त्यांचा सुद्धा डीजे दिसत असेल. आपले झेंडेकरी समोर आहेत आणि त्यांचे डीजे मध्ये गाणे वाजतायत, इतके सुंदर गाणे आहेत. आणि आपलं बी इकडं मुलं म्हणजे सुंदरच भजन म्हणतात बरं, तसं काही नाही. पाठीमागं पालखी राहिलेली आहे. मित्रांनो, तुम्हाला दाखवतो या गावातला डीजे आणि या गावातले गावकरी किंवा तरुण मंडळी समोर आहे, ते तुम्हाला दाखवतो. बघू शकता जोश काय आहे गावकऱ्यांचा. सकाळपासून आम्ही चालतो तरी आमच्यात तोच जोश आहे. सेल्फ व्हिडिओ मध्ये बघू शकता मित्रांनो तुम्ही, हा जो चेहऱ्यावरचा आनंद आहे, हा जो जोश आहे, तो फक्त दिंडीमध्ये दिसतो. हॅलो, व्हिडिओ काढतायत समोर ते सुद्धा. हे बघा हे झेंडेकरी. मित्रांनो, हे डीजेच्या मागचे जेवढे लोक दिसतात ही सगळी या गावची तरुण मंडळी आहे. बॅकग्राऊंडला सॉंगचा आवाज येत असेल कदाचित, त्या आवाजाकडे दुर्लक्ष करून माझ्याकडे जरा लक्ष द्या. हा आपला घोडा दिसत असेल, पण या गावातले लहान लहान मुले आहेत, बघू शकता तुम्ही. यांना काय सुंदर असं हे केलेलं आहे, अप्रतिम झेंडे घेतलेले आहेत त्यांना हातामध्ये. बाबा बासरी एवढी सुंदर वाजवतात आणि बरेच लोक सप्त्यामध्ये आपलं दिंडी सोहळ्यामध्ये पाहू शकता, इतका सुंदर दृश्य या सप्त्यातलं.
लय भारी. जय हरी माऊली.
जय हरी.
ज्ञानदेव तुकारामचा गजर सुरू आहे आणि बघू शकता तुम्ही गावकरी सगळे रस्त्याच्या कडेने थांबलेले इथं. ऋषा वरच्या ह्याच्यामुळे खालच्या रांगोळीकडे लक्ष नाही गेलेलं. खाली बघ रांगोळी किती भारी आहे.
भजनात दंग झालो संदीप महाराजांनी.
अरे एवढीच काढली का? तेवढीच काढलेली दाद्या. फार मंदिरावर पोरं रंगलेत. आता इथं मस्त पावले होतील. पलीकडे डीजे सुरू आहे तरी इथं आपली पोरं पावलेत रंगतील. हे बघू शकता फुगडी. अरे अरे पडतान. हा आपला इथं अशोक बाईकडल्या साईडला सगळेच आता लहान मोठे जेवढे येतात तेवढे सगळे लाईन मध्ये लावून घेतलेले आहेत. पावले वगैरे सुरू होतील. आपले बाबा समोरच थांबले आहेत मित्रांनो, बघू शकता तुम्ही. पण खूप माणसं मध्ये येत आहेत, आता मी काही बोलूही शकत नाही. आणि त्यातले त्यात हे वर गावकरी थांबलेले आहेत.